आधी अपहरण मग खून. दररोज कानावर पडणाऱ्या क्राईम सीन सारखी ही साधी सुधी घटना नाहीये, कारण हा खून झाला एका तरुण तडफदार सरपंचाचा. मस्साजोग ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष देशमुख यांचा दिवसाढवळ्या खून झाला आणि बीडचा पुन्हा एकदा बिहार झाला. संतोष देशमुख हे तसं प्रत्येकाशी मिळून मिसळून वागणारं नाव. आपल्या पहिल्याच टर्ममध्ये ग्रामपंचायतीचा कायापालटही त्यांनी केला. पण अगदी फिल्मी स्टाईल झालेल्या अपहरणापासून ते खुनापर्यंतचा संपूर्ण घटनाक्रम हा आपल्या अंगाचा थरकाप उडवणार आहेच, पण अनेक प्रश्नांचा गुंता वाढवणार देखील. नेमकं अपहरण का झालं, खून का करण्यात आला आणि त्याची इनसाइड स्टोरी आता समोर येते. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मारेकरी कोण, हत्येचा हा निर्घृण डाव रचला कुणी, त्यात कुणाकुणाचे हात आहेत आणि या हत्येला पॉलिटिक्स देखील काही प्रमाणात जबाबदार आहे का, हा सगळा घटनाक्रम ए टू झेड सविस्तर तुम्हाला सांगतोय. पण त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. बीड जिल्ह्यातलं केज तालुक्यातलं मस्साजोग हे गाव. गाव तसं चर्चेत होतं संतोष देशमुख या नव्या उमद्या तरुणदार तडफदार सरपंचासाठी. सामाजिक कार्यातही मदतीचे दोन हात देणाऱ्या संतोष देशमुख हे मस्साजोग ग्रामपंचायतीचे ॲडव्हान्स लीडर म्हणून ओळखले जायचे. पण नऊ डिसेंबरचा दिवस उजाडताना संतोष यांनी कल्पना देखील केली नसेल की तो त्यांच्यासाठीचा शेवटचा दिवस ठरेल. गाडी क्रमांक एम एच चव्वेचाळीस बी तीस बत्तीस आपल्या नेहमीच्या टाटा इंडिगो गाडीतून संतोष देशमुख यांचा प्रवास सुरू होता. त्यांचा मावस भाऊ शिवराज देशमुख सोबत त्यांचा मस्साजोगकडे जाण्यासाठीचा प्रवास सुरू होता. सगळं काही हसत खेळत असताना डोणगाव टोल नाक्याजवळ त्यांची गाडी अडवण्यात आली. काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून सहा हल्लेखोर बाहेर पडले. काही काळाच्या आतच सरपंच संतोष देशमुख यांच्या गाडीची काच फुटली. हल्लेखोरांनी संतोष देशमुख यांना गाडीतून खाली खेचून आणलं. एवढंच नाही तर काठीनं मारहाण करत फरफडत आपल्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये बळजबरी कोंडून ठेवलं. स्कॉर्पिओ भरधाव वेगात निघून देखील गेली. नक्की घडतंय काय, कुणाला काही पुसटची कल्पना देखील नव्हती. पोलिसांची तपास यंत्रणा कामाला लागली. बीडमधील एका प्रतिष्ठित गावच्या सरपंचाचं दिवसा ढवळ्या अपहरण होतं ही नक्कीच साधी गोष्ट नव्हती. तपास सुरू झाला. सरपंच संतोष देशमुख यांचा तपास लागला. दोन पथकांना दैठणा गावाच्या फाट्यावर गेल्यावर संपूर्ण शोध लागला होता, पण तिथं होता तो फक्त संतोष देशमुख यांचा मृतदेह. मृताच्या अंगावर मारहाणीचे आणि शस्त्राचे वार होते. पोलिसांनी मृतदेह उपजिल्हा रुग्णालय केज इथं आणला. घटनेची माहिती मिळताच मस्साजोगीतील नागरिक मोठ्या संख्येनं पोलीस ठाणे आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरात जमा झाले. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांनी जादा कुमक मागवली होती. एखाद्या चित्रपटातला प्रसंग घडावा असाच काहीसा हा केज तालुक्यातला घटनाक्रम.
जेव्हा या हत्येची बातमी बाहेर पसरली तेव्हा संपूर्ण बीड जिल्ह्यावर दहशतीचं सावट पसरलं. त्याच जिल्ह्यात सरपंचाची हत्या होण्याचा हा तसा पहिलाच प्रसंग नव्हता. त्यात आणखीन एका घटनेची भर पडल्यानं बीडचा बिहार झालाय या वाक्यप्रचाराला आणखीनच बळ मिळत चाललंय. ही हत्या होती एका उमद्या तरुणाची, ही हत्या होती जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाची, ही हत्या होती कायदा आणि सुव्यवस्थेच्या राज्याची आणि दहशतीच्या साम्राज्याची. पण पुन्हा एकदा बीड दहशतीच्या सावटाखाली का आला त्याचं उत्तर शोधणं महत्वाचं होतं. त्याला पहिलं तोंड फोडलं ते खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी. एका व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी घडलेल्या घटनेबाबत दुःख देखील व्यक्त केलं, पण जिल्ह्याच्या प्रशासनाची अनेक पातळ्यांवरची पोलखोल देखील करून टाकली. सरपंचांना गाडीत टाकून नेलं आणि खून केला. ही घटना दुर्दैवी आणि प्रचंड वेदना देणारी आहे. पवनचक्कीच्या खंडणी प्रकरणात झालेला हा खून आणि त्यामागं कुणाचा हात आहे हे शोधलं पाहिजे. बीडचे पोलीस अधीक्षक जर माझा फोन उचलणार नसतील तर गंभीर आहे. हा मुद्दा लोकसभेत उपस्थित करणार असून झालेला खून हा बीड पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे, असं स्टेटमेंट करून बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या घटनेचा पवनचक्की नेक्सेस सर्वांच्या समोर आणला. बाकी व्हिडिओ बनवेपर्यंत मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यात एका कंपनीकडून पवनचक्की उभारण्याचं काम सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पवनचक्की उभारल्या देखील जात आहेत. त्यासाठी संबंधित कंपनीकडून शेतकऱ्यांना नियमानुसार जमिनीचा मावेजा देणं बंधनकारक आहे. मात्र बीड जिल्ह्यात पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांची मनमानी सुरू असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. जिल्ह्याभरात पवनचक्की उभारण्याचं काम सुरू असून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना जमिनीचा मावेजा दिला जात नाहीये. शेतकऱ्यांनी मावेजा मागितला तर स्थानिक गुंडांकडून त्यांना धमकवण्याचे प्रकार घडत आहेत. काही शेतकऱ्यांनी मावेजा मिळाला नाही म्हणून पवनचक्कीचे काम अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी उलट शेतकऱ्यांनाच जेलमध्ये टाकण्याची धमकी दिल्याचं आता समोर येऊ लागले. massajogचे सरपंच संतोष देशमुख यांचा दोन दिवसांपूर्वीच पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. जुन्या भांडणाची कुरापत काढून हा खून झाल्याचा आरोप मृत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ शिवराज देशमुख यांनी केलाय. सुदर्शन घुले यांनी सहा डिसेंबर रोजी मस्साजोग इथं आवादा पवन ऊर्जा या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. या प्रकल्पावर सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असलेले मस्साजोग येथील असल्यानं सरपंच संतोष देशमुख यांनी त्यात हस्तक्षेप केला. मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी देखील केली होती. या प्रकरणी गुन्हा देखील नोंदवण्यात आला होता. मात्र या घटनेला दोन दिवस उलटत नाही तोच सोमवारी डोणगाव परिसरात संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर बोरगाव दैठण रस्त्यावर त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांची हत्या झाल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. तसंच या हत्येमागं पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा हात असू शकतो असा दावा करण्यात आलाय. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून कंपनी आणि कॉन्ट्रॅक्टरवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी आता सर्व स्तरातून होऊ लागले. दिवसाढवळ्या झालेल्या हत्याकांडानं बीड हादरून गेलाय. संपूर्ण गावानं एल्गार पुकारलाय. शहरबंदी, गावबंदी घालण्यात आली आहे. थोडक्यात प्रकरण जरा जास्त चिघळलंय. केज जवळील तांबवा गावातील शिवारातून दोन आरोपींना अटक देखील करण्यात आल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळं खून नेमका कशासाठी आणि का याची क्लिअर आयडिया काही दिवसात समोर येईलच. पण बीडमध्ये दिवसागणिक वाढणाऱ्या दहशतीचं करायचं तरी काय? या घटनेच्या ताज्या अपडेट्स आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहूच. पण पुन्हा एकदा बीड जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा पालापाचोळा झाल्यामुळं खरंच बीडचा बिहार झालाय की काय असा प्रतिप्रश्न मनात उगाच राहून जातो. बाकी बीड सरपंच हत्याकांड प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.